बघा, आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत आता. या ठिकाणी एक पेनाची रचना केलेली आहे आणि याच्यामधून फक्त दोनच पेन हलवायचे आणि दोन चौकोन तयार करायचे. चला, सगळ्यात अगोदर कोण येते? ये शिवप्रसाद ये. एक पेन शिल्लक राहिला आहे की नाही? एक पेन शिल्लक राहिला. नाही आलं? ठीक आहे, ठीक आहे. चला, दुसरं कोण येते? ये सृष्टी, ये सृष्टी, ये सृष्टी ये. हां, पहिले सर करून ठेव ना तू, थांब. आता फक्त काय करायचं? हां, दोन पेन उचलायचे फक्त. आलं का बरोबर?
हो सर.